नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's Life and Swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या अनुभवाला सुरुवात करूया. आज एका ताईचा अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे आणि अनुभव खरंच खूप छान आहे. जेव्हा आपल्याला कोणाचाच सहारा नसतो तेव्हा स्वामी समर्थ महाराजच आपला सहारा बनतात. तर ऐकूया त्या ताईंचा अनुभव त्यांच्या शब्दांमध्ये. ताई म्हणतात, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी सांगली जिल्ह्यामधून बोलत आहे आणि स्वामी समर्थ महाराजांची सेवा मला काहीच माहिती नव्हती, कारण मी एक अडाणी व्यक्ती आहे आणि स्वामी समर्थ सेवेमध्ये बरेचसे असे ग्रंथ असतात की जे वाचून त्यांची सेवा उपासना केली जाते. तसं तर मला स्वामींविषयी काहीच माहिती नव्हतं आणि आमच्या घरामध्ये मी, माझे मिस्टर, माझी सून, माझा मुलगा आणि त्यांचे दोन मुलं असा आमचा ह्या सुखाचा परिवार होता. माझी मुलगी देखील होती, पण तिचे लग्न झालेले होते आणि ते तिच्या घरी होती. तर काही काळाने माझ्या मिस्टरांचा हृदयविकाराच्या कारण मृत्यू झाला आणि घरामध्ये असेच धीरे धीरे संकट हे कोसळत होते. हळूहळू आमची परिस्थिती खूप खराब होत गेली. सर्व जिम्मेदारी मुलावरती आली होती. मुलगा जो काही नोकरी करत होता त्यामधून घराचा खर्च ह्या आमचा निघत होता आणि अचानक दुर्दैवाने एका दिवशी खूप मोठं संकट आलं. माझ्या मुलाचाही विजेच्या तीव्र धक्क्याने मृत्यू झाला. माझ्या मिस्टरांच्या नंतर माझ्या मुलाचाही मृत्यू झाला. आता घरामध्ये कोणीच कमवणारे नव्हते. आता कसं होईल, खूप टेन्शन हे आम्हाला येत होतं. जिम्मेदारी माझ्यावरती आणि माझ्या सुनेवरती आली आणि मी तर शिकलेली नव्हती, अडाणी होती, मी तरी काय करणार. आणि तिचे देखील मुलं लहान लहान होते. कामाच्या शोधामध्ये बरेच जागेवरती मी गेली आणि काम तरी मला काय येणार, कारण अडाणी व्यक्ती हे ऑफिसचे काम नाही करू शकत. तर एका डॉक्टरांच्या घरी मी घरकाम करण्याचं चालू केलं, पण माझी वयाच्या हिशोबाने आणि माझी जी शारीरिक समस्या होती त्याच्या कारण मला तिथे जास्त काम करता येत नव्हते आणि मला खूप थाक लागत होता. मग थोडे दिवस मी तिथे काम केले, नंतर मी तिथेही काम बंद केले. आणि घडलं असं की जिथे मी नोकरी करत होती ज्या डॉक्टरांकडे, त्यांच्या इथे चोरी झाली आणि त्यांनी त्यांच्या घरामध्ये जितके आधीचे नोकर होते त्यांच्यावरती तर केस केलाच, पण माझ्यावरती सुद्धा त्यांनी केस केला आणि हे परत आमच्यावरती संकट आलं आणि संकट एकामागे एक येतच होते. खूप टेन्शन आलं, कारण काम केलं थोडे दिवसच, पण कोर्टाचे चक्कर हे चालू झाले. वकील लावावा लागला, वकील पाहिला, वकील लावला आणि आमची परिस्थिती अशी होती नाही आणि त्यातल्या त्यात आम्हाला त्याच्यातलं काहीच समजत नव्हतं. मला इतकं टेन्शन येत होतं की ह्यापेक्षा तर मी तिथे नोकरीच केली नसती तर बरं झालं असतं, कारण एक महिना देखील मी तिथे नोकरी केली नाही आणि त्यापेक्षा जास्त माझा पैसा ह्या केसमध्ये जात होता.
आणि माझी मुलगी आणि माझी नात नेमकीच स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये लागली होती. ती मला नेहमी समजवायची, आई टेन्शन घेऊ नको, सर्व व्यवस्थित होईल. पण बऱ्याच वेळा बसून विचार केला की मिस्टरांचं असं झालं, मुलगाही सोडून गेला आणि त्यानंतर सर्व जिम्मेदारी माझ्या सुनेवरती आणि माझ्यावरती आली. खूप रडायला यायचं. तेव्हा माझी मुलगी मला म्हणाली, आई तू टेन्शन घेऊ नको, तू एक काम कर, तू स्वामी समर्थ महाराजांची सेवा चालू कर. तेव्हा मी तिला म्हणाली, मला काही वाचता लिहिता येत नाही, मी कसं स्वामींचं सेवा करू आणि कशी मी त्यांची उपासना करू. तेव्हा तिने मला सांगितली की तू एक काम कर, तू स्वामी समर्थांचं नामस्मरण कर, श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जाप कर आणि तू फक्त त्यांना प्रार्थना कर की मला ह्या संकटातून तुम्ही सोडवा. आणि मी खरंच स्वामी समर्थ महाराजांचं सकाळ संध्याकाळ नामस्मरण करायला सुरुवात केली आणि स्वामी समर्थ महाराजांनी खरंच लीला केली. एका दिवशी मला माझ्या वकिलाचा फोन आला आणि तो मला म्हणाला की डॉक्टरांनी जो केस केला होता तो केस मागे घेतला आहे आणि त्यासाठी तुम्हाला कोर्टमध्ये यावं लागेल. ह्यानंतर तुमचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील, त्यानंतर तुम्हाला कोर्टमध्ये येण्याची गरज नाही. स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने डॉक्टरनी केस मागे घेतला आणि माझे जे कोर्ट कचेरीचे चक्कर होते ते बंद झाले. थोडंसं टेन्शन आताही आहे, पण मनामध्ये एक आधार आहे. मुलगा वारला, मिस्टर वारले, खूप टेन्शन येत होतं आमचं कसं होईल. पण आता आम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा आधार असा वाटू लागला आहे. मी, माझी सून आणि आमचे नातवंड तेही स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतात आणि हळूहळू थोडंफार काही परिस्थितीमध्ये सुधार होत आहे. स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद असाच सोबत राहो, कारण आज जर का स्वामी समर्थ महाराजांनी मला साथ दिली नसती तर आज मी खूप संकटामध्ये पडली असती. आणि स्वामी समर्थ महाराजांच्या कारण तो केस त्या डॉक्टरांनी मागे घेतला, नाहीतरी आमच्यासोबत कोणीच नव्हते. कसं झालं असतं, खूप संकट आमच्यावर ते आलं होतं, चोरीचा आरोप लागला होता. खरंच खूप कठीण काळ असतो, पण कठीण काळामध्ये स्वामींनी जी साथ मला दिली त्याच्या कारण आज माझं जीवन थोडं बरं आहे. आणि मला आशा आहे स्वामी पुढे देखील आमच्या जीवनाचे जे काही प्रॉब्लेम आहे ते सर्व खतम करून आमचं आयुष्य हे व्यवस्थित करतील. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता. असं जरुरी नाही की स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्यासाठी तुम्हाला वाचायला आलंच पाहिजे किंवा तुम्ही शिक्षण तुमचं झालेलंच पाहिजे. स्वामी समर्थ महाराजांचं प्रेमाने आणि श्रद्धेने तुम्ही नाम घ्या. नामस्मरणामध्ये खरंच खूप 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 शक्ती आहे. तुमच्या मनापासून जर का तुम्ही स्वामी समर्थांचं नाव घेतलं आणि स्वामी समर्थ महाराजांना मनाने तुम्ही आवाज दिला किंवा मनाने त्यांचा धावा केला तर स्वामी समर्थ महाराज हे हाकेला धावून येतातच. आणि बघा ह्या ताईंची जशी समस्या होती आणि त्या समस्येचं निवारण स्वामी समर्थ महाराजांनी त्या डॉक्टरांना बुद्धी दिली आणि त्यांनी ते केस मागे घेतलं. खरंच स्वामींच्या लीला अगाध आहे. स्वामी समर्थ महाराज ज्याही व्यक्तीच्या आयुष्यात येतात त्याच्या आयुष्याचं सोनंच करतात. कसा वाटला तुम्हाला आजचा अनुभव? आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक पण करा आणि तुम्हालाही असेच अनुभव आले असतील तर अनुभव सांगायला विसरू नका. तुमच्या एका अनुभवाच्या कारण एक जरी स्वामी सेवेकरी घडला तर त्याचे पुण्य हे तुम्हाला लाभेल. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हालाही आमच्या ग्रुपला जॉईन व्हायचं असेल आणि अनुभव सांगायचे असतील तर मी लिंक दिलेली आहे, ती लिंक जॉईन करून ग्रुपमध्ये जॉईन व्हा आणि तुमचे अनुभवसुद्धा ह्या चॅनलवरती सांगा. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी झालेली सेवा अर्पण करून आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.